बीड तालुक्यातील अंजनवती येथे बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या उपस्थितीमध्ये 33 kV सबस्टेशनचे उद्घाटन करण्यात आले. सदर उद्घाटन आज शुक्रवार दिनांक 21 जून रोजी दुपारी 1 वाजता अंजनवती या गावामध्ये करण्यात आले. गेले अनेक दिवसापासून अंजनवती येथील ग्रामस्थांची सबस्टेशनची मागणी होती. अक्षरशः ही मागणी आज पूर्ण झाली आहे. बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी या 33 kV सबस्टेशनचे उद्घाटन केले आहे. या भागातील अनेक दिवसांचा प्रश्न, विजेच्या समस्या ह्या निकाली निघाल्या आहेत. याचाच मनस्वी आनंद असल्याचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी सर्व नागरिकांसमोर बोलताना व्यक्त केले. यावेळी विजेचा प्रश्न सोडवल्याने मतदारसंघातील सर्व नागरिकांनी बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची याप्रसंगी उपस्थिती होती.